महाराष्ट्र पोलीस दलाच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवणाऱ्या एव्हरेस्टवीर राठोड दाम्पत्याचं आज पुण्यात आगमन झालं. राठोड हे माउंट एव्हरेस्ट सर करणारे पहिले भारतीय पोलीस दाम्पत्य ठरले. राठोड यांच्या स्वागताच्या वेळी पोलीस सहकाऱ्यांसह नातेवाईक देखील उपस्थित होते.
महाराष्ट्र पोलीस दलाच्या मानाच्या शिरपेचात तुरा खोवणाऱ्या एव्हरेस्टवीर राठोड दाम्पत्याचं आज पुण्यात आगमन झालं. यावेळी त्याचे आई वडील, नातेवाईक, पोलीस दलातील सहकाऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. माउंट एव्हरेस्ट सर करणारे पहिले भारतीय पोलीस दाम्पत्य ते ठरले. तारकेश्वरी भालेराव राठोड आणि दिनेश राठोड असे या दाम्पत्याचे नाव आहे. ते दोघेही पुण्यातील शिवाजीनगर पोलीस मुख्यालयात काम करतात. अनोख्या आणि धाडसी कामगिरीमुळे राठोड दाम्पत्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. राठोड दाम्पत्याने 23 मे रोजी जगातील सर्वात उंच एव्हरेस्ट हा पर्वत सर केला. एव्हरेस्टवर पोहोचणारे ते पहिलेच भारतीय दाम्पत्य आणि पोलीस कर्मचारी जोडी बनली आहे.
तर याच्यामध्ये असं होतं की आम्ही माउंट एव्हरेस्टसाठी 2015ला पण मोहीम आखली होती. 2015ला झालेल्या भीषण भूकंपामुळे ते काय सर करणं शक्य नाही झालं. पुन्हा ह्या वर्षी पूर्ण पैशाची तयारी करून, मनाची तयारी करून आम्ही काठमांडूला पोचलो आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या मोहिमेला सुरुवात केली. आणि त्यावेळेस भरपूर असे प्रॉब्लेम्स आमच्यासमोर होते की एकतर त्या कंपनीचे द्यायचे म्हणजे अजून काही पैसे द्यायचे होते, ते शिल्लक पैशांची चिंता, त्याच्यानंतरनं पुढं जाऊन व्यवस्थित वातावरण व्यवस्थित मिळेल की नाही ह्याची चिंता, आणि ते सगळं झालं. आणि आम्ही बेस कॅम्पला पोचल्यानंतर मग आम्ही पुढची चढाई जेव्हा सुरू केली तर त्यावेळेस असं होतं की आम्ही प्रत्येक वेळेस म्हणजे बेस कॅम्पला पोचल्यानंतर ना माणूस जेव्हा म्हणजे जसं माणूस आपल्या सावलीला सोडू शकत नाही तसं आपल्या मृत्यूची भीती आपली पाठ कधी सोडत नाही. एव्हरेस्ट म्हणजे मृत्यूचा सापळाच आहे आणि एव्हरेस्ट सर करत असताना आम्हाला भरपूर अशा अडचणी आल्या. त्याच्यामध्ये एक महत्त्वाची म्हणजे एक दुःखद गोष्ट अशी होती की कोलकाता पोलीसमधील गौतम घोष नावाचे एक पोलीस अधिकारी होते. ते खूप मोठे क्लाइंबर असताना देखील त्यांचा मृत्यू झाला. ही बातमी जेव्हा आम्हाला कॅम्प 3वर असताना कळली त्यावेळेस खूप, आणि त्यांच्यासोबत अजून दोन भारतीयांचा मृत्यू झाला. एकाच ग्रुपमध्ये 3 लोकांचा मृत्यू झाला. खूप धक्कादायक बाब होती आमच्यासाठी.
ॲडव्हेंचर कपल या नावाने प्रसिद्ध असणारे राठोड दाम्पत्य 2006 साली पोलीस दलात भरती झाले.
2008 मध्ये त्यांनी लग्न केले. त्या वेळेपासून एकत्र एव्हरेस्ट शिखर गाठण्याचे त्यांचे स्वप्न होते. अखेर हे स्वप्न पूर्ण झाले. त्यांच्या धाडसी उपक्रमामुळे तरुणांना यातून नक्कीच प्रेरणा मिळणार आहे.
परत पुण्यात आल्यानंतर घरी आल्यासारखं वाटते. म्हणजे जे आपण मिस करत असतो, आपण ज्यावेळेस आपलं घर सोडून माउंटनमध्ये जातो, तिथे काही कुठल्याही प्रकारची सुविधा नसते, काही नसते. आणि त्यावेळेस तिथे आपण तसं बघायला गेलं तर आपण आपलं ध्येय आणि त्यात येणाऱ्या अडचणी असं आपण एकटंच असतो. आणि त्या सगळ्या गोष्टींवर मात करून एक यश मिळवून ज्यावेळेस आपण परत येतो, तर ते फिलिंग्स जे असतात ते खूप छान असतात आणि ते असे शेअर करायला आवडत असतात. आणि कधी एकदा ते पूर्ण जे जे ध्येय आपण ठरवतो ते ध्येय पूर्ण करेपर्यंत आपल्याला कदाचित म्हणजे वाटतही नसेल की आपण त्या ध्येयापुढे किती वेडं झालो आहे किंवा त्या ध्येयाने किती भारावून गेलेलो आहे, ते कळत पण नाही आपल्याला ते पूर्ण करत असताना. पण ते पूर्ण करून आल्यानंतर किंवा ते ध्येय पूर्ण केल्यानंतर किंवा त्या एव्हरेस्टच्या टॉपला पोहोचल्यानंतर असं होतं की आता ही गोष्ट मी कधी आणि किती जणांना सांगू, किती ओरडून सांगू, असं ते एक फिलिंग असतात.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.